सर्व शाखीय भोई समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला येथील प्रसिद्ध उद्योजक रमेश वानखडे हे उपस्थित होते. वधूवर परिचय मेळाव्याचे उद्घाटक म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या मीना बावने तर प्रमुख अतिथी म्हणून मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती चंद्रलाल मेश्राम, अकोला येथील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय सोनोने, उद्योजक सुरेश वानखडे, सहकार भारतीचे महाराष्ट्र राज्य मत्स्य प्रकोष्ठ वासुदेव सुरजुसे, प्रकाश नंदाणे, विदर्भ भोई सेवा संघाचे अध्यक्ष उकंडराव सोनवणे, नागपूर येथील भोई गौरव मासिकेचे संपादक चंद्रकांत लोणारे, प्रदेश सचिव महाराष्ट्र काँग्रेस कमिटी नंदकिशोर कुईटे, भोई महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र पारिसे, विदर्भ भोई समाज संघाच्या महिला अध्यक्षा रंजना पारशिवे इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भोई समाजाचे आराध्य दैवत मच्छिंद्रनाथ व शेगाव येथील संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. यावेळी 200 वधूवरांनी उपस्थित समाज बांधवांसमोर आपला परिचय दिला. सदरच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उकंडराव सोनोने तर सूत्रसंचालन रमेश सुरजुसे व गजानन सातरोटे व आभार प्रदर्शन राजाराम मात्रे यांनी केले. या राज्यस्तरीय भोई समाज मेळाव्यात मोठ्या प्रमाणावर समाज बांधव व महिला उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Akola.